हे लक्ष म्हणजे चालू केलं का तू? मराठी हिंदीचं घेऊन टाक 2 दिवसात काय ते.
जे जावी.
पप्पा, तुम्ही
हम्म? काय?
हे बघ पप्पा, हे बघा ना, इंग्लिशला मला ना हे भेटलं.
हम्म. गुड. काय? हो, गुड.
हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे Arti Kharat या लाईव्हमध्ये. कसे आहात आपण सर्व?
Name of plant picture.
जय जिजाऊ, जय शिवराय ताई, जय जिजाऊ, जय शंभूराजे.
Match the word.
Mayur दादा.
ओळखायला येते तुम्हाला. बरं जाऊ दे, लेसन सगळं करून जाऊ आता.
हाय सागर दादा. हाय ताई, हाय.
तुम्ही ना तेच घेत बसता रोज रोज, काय करा काय कळत.
हे ध्यानात द्यायचं ते 3.1 to 3.9 पर्यंत युनिट नंबर ते पेज नंबर हे करायचे 5 पासून 29 पर्यंत.
जेवण केलं का? हो, जेवण झालं आत्ताच. Like done, thank you. जेवण झालं का ताई? हो दादा, जेवण झालं. तुझं झालं का?
डबल हिंदी पेपर आहे वाटतं आमचं ना एक.
लाईव्ह संपली आता? संपली का माझी? आज मला उशीर झाला तसं लाईव्हला यायला.
3.1 पासून चालू आहे.
मयूर, जेवण वगैरे झालं का? आता आलते ना? हो, लाईव्हला आलते मी तुझ्या आत्ता. तेच मला आत्ताशी नोटिफिकेशन आलतं लाईव्हचं.
ते पहिलं सॉल्व करते मग समजलं.
तसं नोटिफिकेशन येतच नाही तुझ्या लाईव्हचं मला.
माझ्यासारखं.
आरो हे बघ, चित्र पाहून त्याचं नाव लिहायचं इंग्लिशमध्ये. हे येणार आहे बरं का, हे ते पाठ करून घ्यायचं. थांब.
मी तुम्हाला वाचून दाखवते मी.
आलते नोटिफिकेशन, हो, आज आलतं.
A girl is riding a bicycle. A woman is driving a car.
तू कधी लाईव्ह येतं ते समजत नाही ना, मग notification नाही आलं तर.
A man is,
करतोय ते लक्ष.
हे काय आहे?
मयूर दादा आहे का लाईव्हला?
आयर्निंग, आयर्निंग क्लोजेस, इस्त्री कपडे.
जेवण झालं का ताई? मयूर दादा, तुझं जेवण झालं का?
A man is ironing clothing. A girl is
रोज येतं आता. ओके,
picking
चालेल दादा.
a
skipping.
skipping O
R आहे का के काय
3 नंबर लाईक डन. ताई साहेब नमस्कार. झालंय का?
स्किपिंग वाच ना, स्किपिंग.
काय भाजी खाल्ली आज?
Skipping.
अमोल दादा thank you, नमस्कार.
A girl is skipping a
जेवण झालंय माझं आणि आज भाजी मी खाल्ली राजमा चावल. अनुष्का दीदी हाय.
स्क्रिपिंग आहे, आर आहे ते तुझं, R. Scraping.
Creeping. पहिल्यापासून म्हणते.
स्क्रेपिंग.
राजमा खाल्ला अमोल दादा.
A girl is riding a bicycle.
तुमचं जेवण झालं का?
वाच, इकडेच लक्ष वाच.
3 number like done, thank you. Anushka ते जेवण वगैरे झालं का?
A girl is riding a bicycle. A woman is driving a car. A man is climbing clothing.
मग अमोल दादा जेवण वगैरे झालं का?
A girl is skipping
rope.
rope. A boy
ताई टेन्शनला आहे, स्टेशनला आहे का?
is riding a horse.
Riding, riding.
अरे बापरे, खूप उशीर होत होता तसं ताई तुम्हाला ना.
Riding a horse. A girl is feeding a cow.
हो ताई जेवण झाले. आज खाल्लं मसाले भात आणि अंडी.
A man is driving a tractor.
अरे वा छान.
A boy is flying a kite.
Bye bye Anushka दीदी, चालेल घरी गेल्यावर हे करा, लाईव्ह जॉईन करा घरी गेल्यावरती.
लिहून काढ लिहून. हे वाच.
The baby is crying. Mother is cooking food. The girl is dancing. The boy are playing football.
Ball. सोपं वाचायला. तिथे तर परीक्षा तर सुद्धा.
मग अमोल दादा काय म्हणतात?
धर, हे वाच.
हे थांबा,
लिहायचं का तुला आता?
तुम्हाला एक सांगायचं.
चला मंडळी सर्वांनी हाय पाठवा.
आम्हाला हे येईल ना परीक्षाला, ज्याच्या पुढं ING ना त्याला रेष मारून घ्यायची आणि हे पण येईल त्याच्या जे हे शब्द आहे ना त्याच्या पुढे ING लिहायचंय. हे मिसाल आहा ING लिहायचंय फक्त ते प्लेइंग.
हा, हे येणार आहे काय? हा, सगळी प्रॅक्टिस करून घे चांगली, नाही तर येतच नाही. हे बघ, हे वर्ड्स लिहून घ्यायचे सगळे. हे पण येणार आहेत ऑपोजिट वर्ड.
कसे आहात आपण सर्वजण?
मॅच the pair.
हाय पाठवा मला सर्वांनी.
हे बघ, हे पण येणार आहेत. ऐ,
माहिती आहे मी नाव वाचतो. Flying, swimming, climbing,
सोपं उद्या हिचं घेऊ, तुझं कंप्लीट करून टाकू आज. जाऊ दे. आज तारीख आहे 7, 8, 10 तारखेपर्यंत करेल ना.
चला बोला मंडळी, काय म्हणता सर्वजण? हाय पाठवा सर्वांनी.
2 दिवस तिथंच घ्यावं लागेल. तुझा कोणता पहिला इंग्लिशचाच आहे का? मॅथ्स आहे. मॅथ्स कंप्लीट करावं.
माझं जास्त महत्वाचं आहे.
माझं इंग्लिश आहे ना.
हे सोडलं का तू? हा, लक्षात नाही आलं?
वाचलंय ते. आलं. हे नाही आलं मला, हे आलं.
चला लाईव्हला कोण कोण आहात, हाय करा सर्वांनी, हाय करा.
हे आलं.
जेवण वगैरे झालं का सर्वांचं?
जुबेदा bought 35 electrics mixer, एवढ्या किमतीत घेतले तिने.
mixer.
Transport them to the shop to spend. Transport म्हणजे वाहतूक, गाडी भाडं आणण्याचा जो खर्च आहे तेवढा आलाय. It expend
आवाज येतोय का माझा?
जे जे विकले ती किंमत इकडे लक्ष दे. कॉस्ट प्राइस, ट्रान्सपोर्ट प्राइस हे केलंय 1,52,600 आले. नंतर त्याला काय झालंय, एवढा प्रॉफिट पाहिजे होता. हेन्स एक्सपेक्टेड सेलिंग, ते कोणत्या किमतीत विकायला पाहिजे?
बंद केलंय का?
मोबाईल ऑन करतो इकडं.
आलं का लक्षात? आता हे काय झालं, त्यांनी विकलंय ना एवढं? हा,
हा, एक मिक्सर.
चला मंडळी, काय म्हणतात, हाय करा सर्वांनी, हाय करा.
कॉस्ट प्राइस घेतलंय तेवढ्याला, बरोबर आहे का? विक्रीचे प्राइस काढायचे आपल्याला. दोन्हीचे ऍड केलं, मग त्याला एवढे अमाऊंट येते. Selling price of 35 mixer एवढे आले.
नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
Selling price of one mixer, one मिक्सरचं काढण्यासाठी काय करावं?
चला मंडळी, सर्वांनी हाय पाठवा.
35 ने भागितलं, वन मिक्सरची प्राइस भेटली. मग Zubeda should be काय sell every mixer for 49,600.
Arti Kharat हाय.
आलं का लक्षात? नाही ना?
आलं.
नाही आलं. सपोज मला सांग, एक 10 पेन घेतले.
आम्ही येऊ का जाऊ हो ताई साहेब? यावा की.
सपोज एक्झाम्पल
या ना दाजी. दादा काय म्हणतात?
10 पेन घेतले तुम्ही.
स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये.
कितीला घेतले ते? 200 रुपयाला घेतले समजा. एक पेन कितीला पडला?
पप्पा, पप्पा,
जेवण झालं का हो? हो, जेवण झालं. तुमचं झालं का?
कशाला आठवती काय तू? त्याच्यावर कसं काय कमेंट?
मग दाजी दादा बोला ना. का हो, काय झालं? का बरं रडतायत? जेवण नाही केलं का आणखीन?
कुठे गेलते तू?
राहू दे, राहू दे, चालू.
काय ते रोज रोज स्वागत.
एक कितीला पडला? 20ला.
मग काय म्हणावं तुम्हाला?
तर तिला काय करायचंय?
स्वागत नाही करायचं का तुमचं?
50 रुपये नफा मिळवायचा समजा. हा, तर मग एक पेन कितीला विकलं पाहिजे
आम्ही काय परके आहोत का?
प्रॉफिट?
एक
काय होतं मग कौतुक करून घ्यायचं थोडस.
हा, मग काय करायचं? आता तिने घेतलं की तिला 200 प्लस 50, 50 रुपये नफा मिळवायचा ना प्रॉफिट. मग किती झाले? 250. घेतले पेन कितीला?
बहिणीकून पण कधीतरी स्वागत झालं पाहिजे ना.
किती एकूण पेन किती होते?
10.
10 रुपये. मग हिला ही एक एक गेले. 25ला जर त्यांनी पेन विकले तर तो नफा होतो 50 रुपीज. अशा प्रकारचं गणित आहे.
तुम्ही डीपीला कायचा फोटो ठेवला काय कबुतराचा?
त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्ट खर्च नाही लागला, पेन बारीक असतात ना, ट्रान्सपोर्ट खर्च लागला.
काय बनवलं होतं आज स्वयंपाक? आज बनवला होता मी राजमा चावल, राजमाची भाजी, चपाती आणि मसाले भात.
आलं लक्षात?
भास्कर दादा सलाम वालेकुम बोला. सलाम वालेकुम भास्कर दादा.
From seller Santosh bought four eggs, 115,000, spent 3 on transport, 15 eggs fell down.
झालं का जेवण वगैरे?
खूप अवघड आहे आता. ब्रोकर तुटले आता. प्रॅक्टिस सेट किती आता?
प्रफुल्ल दादा आहे का लाईनला?
PRACTIC set
अगं तायडे, ती माझ्या मोठ्या भावाची मुलगी आहे.
1. One seller bought eggs 40,000.
मुलीचा फोटो आहे का? सॉरी दादा बरं का.
Cost price काय म्हणावं लागेल?
ताई, आवाज नीट येत नाही. ओ, थोडं शांत हो ना.
Cost price of egg plus हे काय आहे?
sorry बरं का राजीव दादा, मला वाटलं की हे ते कबुतराचाच फोटो आहे. सॉरी.
मग ते
आंबेडकरवादी आहा मी. ओके दादा, चालेल.
ट्रान्सपोर्ट
जय भीम दादा.
प्लस काय तेवढंच आहे दोनच आहे.
स्वेटर वगैरे घातलेला दिसतंय ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मला वाटलं दुसरं काहीच नाही.
Did
आवाज येतोय का आता?
he sold bread average?
अडखत अडखत येत आहे. ओ, अडखत अडखत येतोय का आता? येतोय का क्लिअर?
ठीक आहे, चला आपण काय करू आता माहिती आहे का?
हाय अमन भैया, आवाज का असा येतोय?
किती कॉस्ट प्राइस किती आहे? 1,500. हा,
रेंजचा प्रॉब्लेम असेल दादा काहीतरी, किंवा मग इकडला पण आवाज येतोय ना घरातला, त्यामुळे पण होत असेल.
ट्रान्सपोर्ट 300 रुपये. टोटल प्राइस किती झाली? 1800.
विसरलीस ना? नाही विसरले प्रफुल्ल दादा, आताच विचारलं तुला.
हा,
रसाळ रसाळ आले. मी कधी तुला मेसेज केला होता? मेसेज नाही बघितलं मी खरंच. सतत मोबाईल नसतो माझ्या हातामध्ये. हा.
हे बघा ना.
इथं काय, तिने 35 मिक्सर घेतले आणि एवढ्याला मी एक मिक्सर एवढ्याला आहे.
ठीक हो, ओके.
ह्या किमतीने घेतले त्यांनी. एक मिक्सर एवढ्याला झाला असे.
मग खाना पिना हो गया है क्या भैया? आले रसाळ रसाळ हो.
आणि 35 घेतले इथं काय, 400 घेतले एवढ्याला.
तुला ऑफलाईन मेसेज मी केला होता भरपूर, पण तू आलीच नाही ऑनलाईन, राग आला मला.
थांब. आता काय करायचं आपल्याला माहिती आहे का?
हो का? अरे बापरे, आता राग काढावा लागेल मग तुला. बहिणीवर कोणी नाराज होतं का?
एकूण एक किती येतं?
15
हा.
हा.
एकूण 400.
400 एक आहेत ना.
हा.
ठीक आहे, थांब. आता आपल्याला काय करावं लागेल माहिती आहे का?
अरे मेसेज वगैरे नाही पाहिला, काम होतं घरामध्ये, एवढं काय मोबाईल नाही पाहत जास्त.
1800 झालं ना, 1800 भागिले 400 किती झालं? 1 1 2 400 मध्ये 300 अंडे काय झाले?
तसं आपलं 6 वाजता लाईव्ह झालं, त्यामुळे आज थोडंसं उशिराच येणार होते मी.
50 अंडे काय झाले? खराब झाले. हा, 350च राहिले.
भास्कर दादांना माहिती आहे, ते होते लाईव्ह मध्ये.
350 अंडे त्यांनी कितीला विकले?
5.
5ला विकले. किती पैसे झाले? 50, 5 5 25, 5 5
सहाला.
प्रफुल्ल, रागाला औषध काही नाही आमच्याकडे.
5 5 16, 17, 1750. त्यांनी घेतले कितीला?
<laughs> रागाला औषध नाही आमच्याकडे काहीच.
हा, इथं 1750ला विकले.
18.
म्हणजे काय झालं इथं?
तू सहाला घेतली होती.
हा,
हा, माझी बहीण आहेस तू, मी
इथे विकले काय? इथं काय डिव्हिडिंग 50 रुपये काय झाला त्याला?
माझी बहीण आहेस तू, मी तुझ्यावर रागवेन का?
लॉस झाला.
तेच म्हणलं, तू नाही रागवू शकत.
हम्म?
पप्पा, मी कसं लिहिलंय?
बरोबर का?
पप्पा, मी कसं
काय तू 50 रुपये लॉस ह्याच्यात. थांब थांब. हा,
तुझा काय भरोसा नाही रे, रागवशील पण ते खरं आहे.
हे बघ, भारीच. वाव, ते तू अक्षरच लय छान झाले. ट्युशनचं केलं किती फायदा झाला ट्युशन. रोज ट्युशन बघा.
पप्पा, माझ्या बॅग घे बरं, नोटबुकमध्ये बघायला लागेल.
अयो अयो, तो एवढं कशाला नेत असतो ते?
पेंडोशी ना.
रागाला औषध आहे माझ्याकडे, ते म्हणजे जीव ते बहिणीसाठी ऑफर. नको रे बाबा असं बोलू, बस शांत.
त्या दिवशी चुकून टीचरने मला सांगितलं
प्रफुल, तुझी दुपारी आठवण काढली होती लई.
काय
एवढी बॅग आणली.
5 रुपयाची.
ट्युशनला एवढं नेतो?
मग मंडळी काय म्हणतात?
डायजेस्ट तुला सांगितलं मी, डायजेस्ट काय आलं शाळेत?
दाजी दादा काय म्हणतात? आहेत का लाईव्ह मध्ये?
माझी आरती आई पण आहे आणि मी बहीण पण आहे. बरोबर. प्रफुलचे कमेंट काय दिसत नाही मला.
डायजेस्ट मधून लिहिलंय हे.
टीचरने दिलेले ते.
दिसतायत का? आत्ताशी कमेंट केली तिने. तिच्याशिवाय नाही राहू शकत.
संतोष बॉट ट्रान्सपोर्ट आणि ब्रोक एग्स वन एग्स कितीला? 50 रुपीजला पडले. हां, बरोबर का? 5 रुपयाला उलटं कसं काय पडलं?
He sold.
हां, बरं, ठीक आहे.
प्रश्नाचं उत्तरच नाही आता माझ्याकडे प्रफुल्ल दादा तुझ्यासाठी.
विकले त्यांनी, ठीक आहे. तर profit loss how much? Solution CP for 40 1,500 रुपये. ट्रान्सपोर्ट डबल डबल लिहिले ते. CPS एवढं आता हे आलं. मी काय चुकीचं सांगितलेलं का? हां, इथं काय 1800 आलंच नाही.
प्रफुल्ल, जेवण झालं का रे भाई?
हा, 1800 आले.
आई आणि बहीण आहेस ना आरती?
आणि मग मग आता ही गेट लॉस काय म्हणायचे?
हो आहे ना.
Get loss.
Loss हां, CP minus SP. 1500 वजा 1800 उलट काय केलं असं?
1800.
हो, जेवण झालं भास्कर दादा.
चुकीचं लिहिलंय.
भास्कर दादा, तुमचं झालं का जेवण?
अरे, बरोबर लिहिलंच नाही इथं तर काहीच. असंच सांगितलं टीचर. आन्सर कुठं आले तुझं? Final answer
final answer काढायचं.
कान फोडून.
माझं इरेजर घेतलं का तुम्ही?
हा, पेन फोडायला घेतलं ना इरेजर. तर इरेजर सांभाळायला तुला माणूस ठेवला पाहिजे एखादा.
ते काय पेन्सिलला लावलेलं ना वरती?
इरेजर नाहीये बाई ते.
मग काय?
थांब, तुला सगळं सांगतो सविस्तर.
सगळं
बरोबर काय नाही,
डोक्याच्या.
काय डोक्याच्या वर नाही, सोपं असते सगळं.
मग भास्कर दादा, तुमचं जेवण झालं का?
कॉस्ट ऑफ एक्स किती? 1,500. ट्रान्सपोर्ट किती? 300 रुपये. किती झाले एकूण? 1800 रुपये. आता एक 400 मधून 400 मधून 350 अंडे काय झाले ते चांगले निघले, 50 खराब झाले.
आईमध्ये दिसतो
हा.
हा,
आमचा साई आणि बहिणीमध्ये दिसतात आमचे महाराज.
काय करायला लागलं?
काय तुमचं काय चुकलंय काय वाटत नाही दिसतं.
जय साई, जय शिवराय. अरे बापरे, नको दादा एवढं.
काय नाही चुकलं. बरं, ठीक आहे, चला.
पप्पा, रक्षाबंधनचं स्पेलिंग सांगा ना.
जेवण झालं की आत्ताच. काय खाऊ वाटत आहे आजारी असल्यामुळे.
400 मायनस 50, 350 काय झाले?
हो दादा,
चांगले झाले.
हा.
आजारी असलं तर नाही खाऊ वाटत, ते तर खरंच आहे.
स्पेलिंग सांगा ना रक्षाबंधन.
तिथे लिहायची काय?
RAKSHA RAKSHABAN. एवढी मोठी काय आली ती? डी झालं ते डी. थांब थांब थांब, बरोबर आहे, बरोबर आहे,
थोडंसं सूप वगैरे पिऊन बघायचं, थोडं ज्यूस, soup, नारळ पाणी.
बरोबर आहे. DAN
भास्कर काय आजारी आहे?
DHAN. लय मोठं नाव आहे रे ते. कडीच रेस पुढे जाऊ बसून ते. आता इथं अंडे किती चांगले अंडे किती राहिले?
350.
350. कितीला ऐकले त्यांनी?
5 रुपयाला.
5 रुपयाला. आता याचं जर मल्टिप्लिकेशन केलं तर किती येते? 5 2 5 5 25, 25ला 5 आजच्याले 2 5 3 5 3 15 प्लस 2
तुला शरीर सोडून ताप येतोय कधी पण.
16.
17, 2 येते 17. आता एवढे
D D D.
Raksha BAN DH DH कर.
नाही बस मला.
एवढा कशाला अवघड घेती? होली घे ना.
दिवाळी, होळी, क्रिसमस.
क्रिसमस कशाला घेतलंय? हे घे त्याच्यापेक्षा दसरा घे. दसरा पुढे दसरा घे शॉर्टकट.
लॉस लॉस भेटला.
मग लॉस भेटला, मग लॉसचा फॉर्म्युला वापर नाही इथं.
तुमच्याकडे अंडी 5 रुपयाला आहेत. 5 रुपयाला आहे, कितीला आहे?
6 रुपये.
6 रुपयाला आहे, सहा का रे?
लॉस भेटला. हा, मग आता इथं पाय
एक रुपये वाढून.
<laughs> एक रुपया वाढून. तिकडे कितीला आहे?
घेतले किती तिने?
300 राहिले होते, 5ला अंडी विकता असं आहे का?
1800 वजा 1750 किती उरले? झालं का?
50 आन्सर.
आन्सर 50च येते. आता इथं फॉर्म्युला टाक ना तू याच्यात.
मला नाही माहिती
हा.
हा, लॉस बरोबर SP minus CP.
मार्केटमधून कितीला आणतात तर.
हा, मग काय येणार? सेलिंग प्राइस किती आता?
एवढंच.
पप्पा पप्पा
ते आलं लक्षात,
हा.
पप्पा, एक मिनिट, माझ्या संग चालता.
पण आता हे होता.
अंडी काय घरची काय प्रफुल्ल दादा?
हं.
एक मिनिट, माझ्या संग चालता.
पुढं नाही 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 आली.
चला.
आलं लक्षात, चला घ्या पुढे चला.
सुरुवात कर पुढची. थांब, त्याला मान्य करून देतो, थांब. Abraham bought goods worth spent. Worth म्हणजे संपत्ती. एवढ्यात अँड स्पेंट, एवढे खर्च केले ट्रान्सपोर्टसाठी.
अरे भाऊजी लॉ गणित घेत आहात, 300 राहिले हिशोब करता करतोय मी.
He should sold goods for एवढ्याला विकलंय. Did he make profit or loss?
अरे भाऊजी गणित घेतात ना, 300 राहिले होते त्याचा हिशोब करतोय मी.
याची ऍडिशन कर. हा, तर हे मायनस कर, त्यातून प्रॉफिट भेटला का लॉस भेटला ते निघून लगेच.
अरे बापरे, तिकडे ऐकू आलं का तुला? मुलांना शिकवताना तर मी डायलॉग बोलतोय. तुम्ही अंड्याचंही केलं का आता? तेच म्हणतोय तो.
5 रुपयाला अंड आहे एक्झाम्पल मध्ये म्हणा.
तिकडे हिशोब करतो, हिशोब करतोय तो तिकडे. किती लहान आहेत.
भास्कर दादा गेले वाटतं live.
आलं का सर? हा?
तुमच्याकडे साखर कशी आहे मला ते सांग. साखर काय 42 रुपये किलो आहे. आपल्याला कशी भेटते? तिकडे कशी आहे साखर?
हे काय? आता काय?
आवाज ब्रेक होतोय. 42 रुपये किलो म्हणलंय प्रफुल्ल दादा.
एवढी
येतोय का आवाज?
आणि
आवाज नाही नीट येत.
इथं काय केलंय? कॉस्ट ट्रान्सपोर्ट केलं ना, ट्रान्सपोर्ट
आता येतोय का?
1, 2, 4.
DDSARA.
येतोय, ओके. मुलांचा
DASARA.
आवाज येतोय, त्याच्यामुळे आवाज येत नसेल.
DASARA. या वर्षी
42 रुपये किलो आहे म्हणे दादा साखर. तिकडे कशी आहे?
सेम असते DASARA. Dasara लिहिलं का?
नाही, लाईव्हचाच प्रॉब्लेम आहे. बरं, मी परत एकदा चालू करते लाईव्ह, हे बंद करते. बघू आवाजाचं काय होतंय तर. पहा बरं एकदा.
दे मला.
आवाज खरखर वाटतो.
नाही, खरखर आवाज येतोय, खरखरच जातोय म्हणे आवाज. आवाजचा काय प्रॉब्लेम झाला काय माहिती आता.
छान झालं.